हा, आता अजून एकदा घ्या. सेकंड चालू आहे का? चला, पुढे जातो जरा.
रामकृष्ण हरी.
नाही नाही नाही, हळूहळू मला पोहता येत नाही. मी कशाला जीवाचा हात करू? धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान, पायी विसावले मन, तुका म्हणे आलो घरा, तोची दिवाळी दसरा. या सगळ्या निसर्गरम्य परिसरामध्ये आमचा हा आनंद उत्सव आहे, होळी सण आहे, हा आमच्या बाळगोपाळ मंडळांच्या आनंदाचा पारावर आहे. तर मी सगळ्या बाळगोपाळांना विनंती करतो की बाळांनो, थोडक्यातच आपल्या प्रेमाला, आपल्या आनंदाला थांबवायचं असतं, जास्त पुढे जायचं नाही. या ज्ञानेश्वर पाटील ह्या गावकरी मंडळींनी सांगितलंय की हे पाणी जरा पुढे जास्त खोलवर आहे, तर त्यांच्या शब्दाला मी मान देतो आणि तुमचं ऐकतो. आम्ही जास्त पुढे जात नाही, पण आपला आनंद आहे. हा, असं एक अर्धा तास जरा एका जागी शांतपणे. आता मी जरा डुबकी मारतो, माझा व्हिडिओ घ्या. ए रामकृष्ण हरी.